लग्न जमवत असताना आपण कुंडली तर बघतो, पण कुंडली बघत असताना सगळ्यात महत्वाचा गोष्ट त्याकडे आपण विसरत असतो, तर तो म्हणजे ब्लड ग्रुप. तर ब्लड ग्रुप लग्नासाठी कोणता योग्य आहे आणि जर सेम ब्लड ग्रुप असेल तर पुढे प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतात का, याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूयात की ब्लड ग्रुप लग्न करत असताना आपण नेमका कोणता ब्लड ग्रुप असावा आणि कोणता ब्लड ग्रुप चांगला आहे आणि कोणत्या ब्लड ग्रुपमध्ये अडचणी येऊ शकतात, तर त्याविषयी सविस्तर माहिती आता आपण बघूयात. सगळ्यात प्रथम आपण बघूयात की ब्लड ग्रुप नेमके काय आहे. तर ब्लड ग्रुप पहिल्यांदा आपण विचार केला तर blood group A, B, AB आणि चौथा टाईप आहे ओ, हे चार प्रकार आहे. आणि दुसऱ्या कॅटेगरीमध्ये जर आपण गेलो तर RH positive blood group आणि RH negative blood group असं असतं. तर हे झाले जनरल ब्लड ग्रुप सिस्टीम. तर हे चार ब्लड ग्रुप जनरली असतात आणि भारतामध्ये जर बघितलं तर जवळपास 90% लोकांमध्ये पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, पण 8 ते 10% असे व्यक्ती असू शकतात की त्यांचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि हाच निगेटिव्ह ब्लड ग्रुप कॉम्प्लिकेशन घेऊन येऊ शकतो जन्मल्यानंतर बाळामध्ये. तर त्याच विषयी सविस्तर माहिती आता बघूया. तर सगळ्यात पहिला ग्रुप जर आपण बघितला, विचार केला तर same blood group, blood group चार आहे, ए, बी, AB आणि ओ. जर पुरुषांचा ब्लड ग्रुप सेम असेल आणि स्त्रियांचा देखील सेम असेल, जसं की ए इकडं ए, बी इकडं बी, ए बी किंवा इकडे ए बी असेल, किंवा मग इकडचा ओ असेल आणि इकडचा देखील ओ असेल, म्हणजे पुरुषाचा आणि स्त्रियांचा जर सेम असेल तर काहीच अडचण नाही. बरेच मिथ्स आहे त्याच्याविषयी, गैरसमज आहे की सेम ब्लड ग्रुप असेल तर प्रेग्नन्सीला पुढे अडचण येते, पण तसं काहीच नाही. सगळ्यात बेस्ट आहे हे जर सेम ब्लड ग्रुप असेल तर. आता येऊयात आपण दुसऱ्या कॅटेगरीकडे. दुसऱ्या कॅटेगरीमध्ये काय असतं तर पुरुषाचा ए, बी, AB किंवा ओ यामधील कोणताही एक ब्लड ग्रुप आहे आणि स्त्रियांचा जर बघितला तर डिफरंट आहे. पुरुषाचा आणि स्त्रियांचा दोघांचाही डिफरन्स येत असेल तरीही काही अडचण नाही, ते दोन्हीही पॉझिटिव्ह पाहिजे फक्त.
A, B, AB किंवा O दोघांचेही डिफरन्स असतील तर काही अडचण नाही. पुढच्या तिसऱ्या कॅटेगरीकडे येऊयात आपण आता, की पुरुषाचा जो ब्लड ग्रुप आहे तो निगेटिव्ह आहे आणि स्त्रीचा पॉझिटिव्ह असेल तर त्याला सुद्धा काही अडचण येत नाही. पण आता पुढचे जो ग्रुप आहे त्यामध्ये अडचणी, कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. ज्यावेळेस स्त्रीचा ब्लड ग्रुप हा निगेटिव्ह येतो आणि पुरुषाचा पॉझिटिव्ह येतो, RH negative mother, RH positive father असेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. पण यावर सुद्धा सोल्युशन आहे. याच्यासाठी आपल्याला 28 वीक प्रेग्नन्सीचे 28वा जो काही आठवडा आहे त्यामध्ये अँटी-डी इंजेक्शन द्यावं लागतं. आणि बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाचा जर ब्लड ग्रुप वेगळा असेल तर त्याला सुद्धा ते इंजेक्शन आईसोबतच दिलं जातं बाळाच्या जन्माच्या 72 तासानंतर. त्यामुळे त्याचं कॉम्प्लिकेशन त्याला होत नाही. जर आपण हे केलं नाही, यामध्ये पहिल्या प्रेग्नन्सीला शक्यतो काही प्रॉब्लेम येत नाही जर निगेटिव्ह ब्लड ग्रुप असेल मदरचा तर, पण सेकंड प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. बाळाच्या जन्मानंतर त्याच्यामध्ये क्रोमोझोमल डिफेक्ट येऊ शकतात किंवा मग त्याला सिव्हिअर कावीळ होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला अँटी-डी इंजेक्शन घ्यायचं आहे. जरी आपलं मिस अबॉर्शन झालंय, आपला ग्रुप निगेटिव्ह आहे, आपलं मिस अबॉर्शन झालंय, तरी सुद्धा आपल्याला हे इंजेक्शन घ्यायचं आहे दुसऱ्या प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग करण्याच्या अगोदर. पहिल्या प्रेग्नन्सी करताना जर नाही घेतलं तर दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या प्लॅनिंग करण्याच्या अगोदर आपल्याला हे इंजेक्शन घ्यायचंय जर आपला ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल तर. याला RH incompatibility असं म्हटलं जातं. हे झालं RH incompatibility. त्यानंतर येऊयात ABO incompatibility. म्हणजेच आईचा ब्लड ग्रुप O आहे आणि बाळाचा जन्मल्यानंतर त्याचा ब्लड ग्रुप A, B किंवा मग AB आहे, तर अशा वेळेस ते ABO incompatibility असू शकते त्या बाळामध्ये. तर त्यासाठी त्या बाळाला जर कावीळ झाला तर फोटोथेरपी लागू शकते. फोटोथेरपीने नाही झालं तर त्या बाळाला पुढे चालून ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजेच ब्लड बदलण्याचं सुद्धा वेळ येऊ शकते. IVIG antibody सुद्धा त्याला लागू शकते. ही ट्रीटमेंट त्याला लागू शकते. तर लग्न जुळवत असताना कुंडली सोबतच आपण दोघांचे सुद्धा ब्लड ग्रुप देखील बघितलं पाहिजे आणि जवळच्या रक्ताच्या नात्यामध्ये लग्न जमवत असताना काळजी घेतलं पाहिजे, कारण पुढे चालून बाळाला क्रोमोझोमल डिफेक्ट होऊ शकतात, रक्ताच्या रिलेटेड काही डिसऑर्डर आहे ते होऊ शकतात. त्यामुळे रक्तातील नात्यातील लग्न शक्यतो टाळावे. आणि जरी ते लग्न झालेलं असेल तरी त्या दोघांनी सुद्धा त्यांच्या ज्या काही ब्लड ग्रुपच्या टेस्टिंग असतात हिमोग्लोबिनच्या काही टेस्ट आहे, हिमोग्लोबिन इलेक्ट्रोफोरेसिस ह्या नावाच्या टेस्ट त्यांनी करून घ्याव्या. तर ही होती सविस्तर माहिती की ब्लड ग्रुप लग्न जमवताना कोणता असावं आणि काय कॉम्प्लिकेशन होऊ शकते याविषयी सविस्तर माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझे यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.